हे गुड मॉर्निंग, स्पाइस बॉक्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया coleslaw, जे एक सलाड आहे आणि ज्याच्यामध्ये आहे किसलेली कच्ची कोबी आणि ड्रेसिंग होणार मेयो आणि क्रीमनी. कोल्सलॉला साधारणपणे साईड डिश म्हणून घेतलं जातं, फ्राईड चिकन किंवा बार्बेक्यू पदार्थासोबत. याला सँडविचच्या स्टफिंगसाठी पण वापरू शकतो, हिरवी मिरची नाहीतर तिखट मोहरीसोबत. कॅन्सरवर गुणकारी असण्याशिवाय कोबी घातक कोलेस्ट्रॉललाही नियंत्रित करतो आणि ह्याच्यात आहे खूप मात्रांमध्ये फायबर्स, व्हायटमिन सी आणि व्हायटमिन ए. coleslaw बनवण्यासाठी लागणार आहे किसलेली कोबी, शिमला मिर्च, गाजर, कांदा, मेयोनीज, व्हिनेगर, साखर, मिरपूड आणि स्वादानुसार मीठ. एक मोठ्या बोलमध्ये सर्वात आधी किसलेली कोबी ॲड करूया, शिमला मिर्च, गाजर आणि थोडेसे कांदे आणि ह्या सगळ्यांना बरोबर एकत्र करूया. आता एक छोट्याशा बोलमध्ये आपण मेयो टाकून घेऊया. ह्यात ॲड करूया 2 चमचे व्हिनेगर. ह्याच्यात ॲड करूया थोडीशी साखर, अंदाजे 1 चमचा, थोडीशी मिरपूड, अर्धा चमचा मिरपूड आणि चवीनुसार मीठ. आता याला बरोबर मिसळून घेऊया जोपर्यंत हे स्मूथ पेस्ट सारखं नाही बनून जात. आणि ह्याला आपण सॅलेडच्या ड्रेसिंगच्या हिशोबाने वापरूया. या पूर्ण मिश्रणाला आपण सॅलेडवर टाकूया. या सगळ्यांना बरोबर मिसळून घेऊया. तुम्ही बघू शकतात की गाजर, शिमला मिर्च आणि कांद्यामध्ये हे मिश्रण चांगल्या प्रकारे मिसळलेलं आहे. सॅलेड ऑलमोस्ट तयार आहे. It's ready. हे खूपच स्वादिष्ट दिसून राहिलंय. आता ह्या बोलला आपण कव्हर करणार आहोत आणि सर्व्ह करायच्या 1 तासाआधी आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. कोल्सलॉला हॉट सँडविचेस आणि बर्गर बरोबर खाण्यात खूप मजा येते. I hope तुम्ही देखील याला एन्जॉय कराल.